मराठी भाषा गौरव दिन तर दरवर्षी साजरा होतो, पण आजचा मराठी भाषा गौरव दिन आपल्यासाठी खूप खास आहे, कारण आता आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. म्हणूनच अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करणाऱ्या मराठी भाषेचा गौरव दिन साजरा करत असताना आपल्या मराठी भाषेचा आजवरचा प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. पूर्व मराठी काळ, आदिपर्व, मराठीचं मध्ययुग, आवर्चीन, आधुनिक अशा अनेक कालखंडामध्ये मराठीचा इतिहास सांगता येतो. काहीशा मिनिटांमध्ये सांगून संपेल इतका आपल्या मराठी भाषेचा इतिहास उथळ नाही, पण तरी देखील थोडक्यात आपल्या मराठी भाषेचा इतिहास सांगण्याचा हा प्रयत्न आहे. मराठी भाषेचा उगम विविध प्राकृत भाषांमधून झाला. महाराष्ट्रात बोलली जाणारी आपली मराठी उत्तरेकडे जन्माला आली असून ती मूळ आर्यांची भाषा आहे असं सांगितलं जातं. शौरसेनी भाषा बोलणारा राष्ट्रिक समाज, मगधी आणि महाराष्ट्री बोलणारा वैराष्ट्रिक समाज आणि आभीर समाज महाराष्ट्रात आले. त्यातूनच मराठी भाषा बोलली जाऊ लागली. उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगांपासून दक्षिणेकडील गोव्यापर्यंत आणि पश्चिमेच्या दमनपासून ते कावेरीच्या पश्चिमेकडील प्रांतापर्यंत तब्बल 1500 वर्षांचा समृद्ध इतिहास असलेल्या मराठी भाषेचा विस्तार झाला. सह्याद्रीच्या राकट डोंगर रांगा, कडेकपारे, शिवरायांचे गडकिल्ले यांच्यासारखीच आपली मराठी भाषा देखील इतिहासाने नटलेली आणि गौरवाने भरलेली आहे. इसवी सन 500 ते 700 या कालखंडात मराठी भाषा पूर्ववैदिक, वैदिक, संस्कृत, पाली, प्राकृत, अपभ्रंश अशा अनेक टप्प्याटप्प्यातून प्रवास करत विकसित झाली. मराठी भाषेत लिहिलं गेलेलं सर्वात पहिलं लिखित वाक्य शके 905 मधील श्रावणबेळगोळ येथील शिलालेखावर आढळतं. श्री चामुंडेराय करविले असं या शिलालेखावर लिहिण्यात आलंय. तर शके 1110 मध्ये मुकुंदराजांनी लिहिलेला विवेक सिंधू हा ग्रंथ मराठीतला पहिला ग्रंथ मानला जातो. यानंतरच्या काळात मराठी भाषेचं स्वरूप विस्तारत गेलं. परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरेची रसिकी मिळविना असं म्हणत ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेचा गोडवा व्यक्त केला. तर संस्कृत भाषेतील भगवद्गीता सर्वसामान्यांना समजावी म्हणून त्यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. यावरून त्या काळात मराठी भाषा बोलीभाषा म्हणून वापरली जात होती हे कळतं. तर यानंतर आपली मराठी भाषा समृद्ध झाली ते म्हणजे संत साहित्याने. महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामींनी लिहिलेल्या लीळा चरित्रातून मराठीत पहिल्या पद्य चरित्र ग्रंथाची निर्मिती झाली आणि तेव्हापासून पद्य लेखनाची परंपरा रुजली.
संत एकनाथांनी भागवत ग्रंथाची रचना मराठीत करून बोलीभाषेशी जवळीक साधणारा एक वेगळाच शब्दसंग्रह निर्माण केला. तुकोबारायांनी देखील गाथेच्या रूपात मराठी साहित्याला समृद्ध केलं. सहज आणि सोपे शब्द, उत्तम वाक्यरचना यामुळे 13व्या शतकातील हे साहित्य आजही मनाला भावतं. मराठी भाषेने विविध सत्ता पाहिल्या. या सत्तांमुळे आपल्या मराठी भाषेत सातत्याने बदल झाले. 1250 ते 1350 यादव सत्ता, 1600 ते 1700 शिवरायांचं स्वराज्य, 1700 ते 1818 पेशवाई आणि 1818 पासून पुढे इंग्रजी सत्ता. या प्रत्येक टप्प्यात भाषेवर विविध प्रभाव पडले. chhatrapati shivaji महाराजांच्या काळात फारसी भाषेचा मराठीवर प्रभाव पडलेला दिसतो. तर शिवरायांनी हाच मराठीवरील परकीय प्रभाव दूर करण्यासाठी मराठीचा स्वतंत्र शब्दकोश तयार केला. या काळात आपली मराठी भाषा मोडी लिपीत लिहिली जायची. पेशवाईच्या काळात मराठीत संस्कृत भाषेचं वर्चस्व दिसून आलं. संस्कृत काव्याच्या प्रभावामुळे पंडिती कविता लिहिल्या गेल्या आणि रघुनाथ पंडित यांच्यासारख्या कवींनी रामदास वर्णन, गजेंद्र मोक्ष, दमयंती स्वयंवर यांसारखे काव्य लिहून मराठीला समृद्ध केलं. त्यानंतर लोकजीवनाशी आणि लोककलांशी नाते सांगणारी शाहिरी कविता लोकप्रिय झाली. भक्तिरसापासून शृंगार रसापर्यंत अनेक भावनांचं सुंदर प्रतिबिंब शाहिरी कवितांमध्ये उमटलं. पोवाडा हा प्रकार याच कालखंडात फुलला. तर या सगळ्या काळात झालेल्या ऐतिहासिक लेखनातून इतिहास तर कळतोच, शिवाय त्या काळातली वापरली जाणारी मराठी भाषा, वापरले जाणारे शब्द, लिखाणाची पद्धत या सगळ्या गोष्टींचा अंदाज येतो. पेशवाईचा काळ सरला आणि महाराष्ट्रासह भारतावर इंग्रजांचं राज्य आलं. या काळात इंग्रजांचा आणि इंग्रजी भाषेचा प्रभाव आपल्या मराठीवर पडला आणि त्यातून नवीन साहित्य प्रकार विकसित झाले. या काळात निबंध, कादंबऱ्या, लघुकथा, शोकात्मिका असे अनेक साहित्य प्रकार मराठीत सुरू झाले. आधुनिक कवितेचे प्रवर्तक म्हणून केशवसुत या काळातील नावाजलेल्या साहित्यिकांपैकी एक होते. या काळात काल्पनिक लेखन कमी आणि मानवी जीवनातील असंगतता, मूल्यांची पडझड, एकाकीपणाचा संघर्ष या भावनांना रेखाटणारे सत्याचा स्पर्श असणारं लेखन झालं. काळानुरूप आणि स्थानपरत्वे मराठी भाषेत अनेक उपप्रकार विकसित झाले, जसे की मराठी, अहिराणी, मालवणी, वऱ्हाडी, कोल्हापुरी इत्यादी. आजवर प्र. के. अत्रे, पु. ल. देशपांडे, Kusumagra, ग. दि. माडगुळकर, वि. स. खांडेकर, ना. सी. फडके, शिवाजी सावंत, विजय तेंडुलकर, विंदा करंदीकर, इरावती कर्वे, मालती बेडेकर, बहिणाबाई चौधरी, शांता शेळके यांसारख्या एक ना अनेक साहित्यिकांनी मराठी भाषेला अधिकाधिक समृद्ध केलं.
आज मराठीत तत्वज्ञान, सामाजिक शास्त्र, चित्रकला, संगीत, नाटक अशा विविध क्षेत्रांमध्ये विचारमंथन होतं. मात्र इंग्रजी भाषेच्या वाढत्या प्रभावामुळे मराठी भाषेत लक्षणीय बदल होतोय. त्यामुळे दैनंदिन बोलीभाषेतून मराठीचे संवर्धन करणे, तिचं सौंदर्य टिकवणं गरजेचं बनलंय. आणि यासाठी प्रयत्न करताना मराठी भाषा दिन, मराठी भाषा गौरव दिन यासारखे दिवस मदत करतात. मराठीतील थोर कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ Kusumagra यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. शासन निर्णयानुसार Kusumagra यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. साजरा करण्याचा निर्णय शासनाने 21 जानेवारी 2013 रोजी घेतला होता. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त मराठी साहित्यिकांचा मापदंड मराठी कवी Kusumagra आपल्या काव्यप्रतिभेने मराठी भाषेचे साहित्य फुलवले. त्यांचे हेच महत्त्वपूर्ण योगदान लक्षात घेऊन 21 जानेवारी 2013 रोजी महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार कुसुमाग्रजांचा जन्मदिवस 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून घोषित करण्यात आला. तर 2014 मध्ये पहिल्यांदा 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला होता. या काळात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी अनेक प्रयत्न झाले. तमिळ भाषेला 2004 साली अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी 2024 उजाडावं लागलं. जवळपास 20 वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. जगातील 11 कोटी लोकांची मराठी ही मातृभाषा असून जागतिक क्रमवारीत मराठीला पहिल्या 15 स्थान आहे. पण असं असूनही मराठीसाठी लढा द्यावा लागला आणि अखेर या लढ्याला यश आलं. 2004 मध्ये केंद्र सरकारने अभिजात भाषेची श्रेणी जाहीर केली. सर्वात आधी तमिळ भाषेला 2004 मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता. त्यानंतर 2005 साली संस्कृत, 2008 मध्ये कन्नड आणि तेलुगू, 2013 मध्ये मल्याळम आणि 2014 मध्ये ओडिशा या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्यानंतर 9 वर्षानंतर केंद्र सरकारने मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबतची घोषणा केली. तर 3 ऑक्टोबरला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने हा दिवस यापुढे मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला. तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतची माहिती सोशल मीडियावरून दिली होती. याचसाठी केला होता अट्टहास असं म्हणत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर अनेकांनी आनंद व्यक्त केला. आज मोठ्या उत्साहात मराठी भाषा गौरव दिनही साजरा करतील. पण हे 1-2 दिवस सोडून देखील प्रत्येकाने मराठी भाषेबद्दलचं प्रेम जपलं पाहिजे.
मराठी साहित्य वाचलं पाहिजे, तरच आपली मराठी भाषा टिकेल. अन्यथा काही वर्षांनी मराठी नामशेष होताना पाहून याचसाठी केला होता का अट्टाहास हे म्हणण्याची वेळ येईल. यावर तुमचं काय मत आहे? कुसुमाग्रजांची कोणती साहित्यकृती तुम्हाला सर्वात जास्त भावली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.